आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून लढायचं की नाही याबाबतचा निर्णय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे घेतील, असे मत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते माजी आमदार बाळासाहेब माने यांनी व्यक्त केलं आहे.
जिल्हाप्रमुख दत्ता कदम, समन्वयक रवी डोळस आणि आम्ही पदाधिकारी आणि राष्ट्रवादीचे बारक्या शेठ बने अध्यक्ष आहेत आणि त्यांचे सगळे सहकारी आम्ही बसलो होतो. ही एक प्राथमिक चर्चा होती की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसला नगरसेवक पदासाठी कोणत्या जागा पाहिजेत किंवा किती जागा पाहिजेत, नगराध्यक्ष पदासाठी किती जागा पाहिजेत, या संदर्भातली चर्चा झालेली आहे. हा काही निर्णय नव्हे, त्यांची मागणी आहे. मागणी स्वाभाविक असते. आमच्याकडून, मला असं वाटतं पक्षाकडून उद्धव साहेब हा सगळा निर्णय घेतात. अजून निवडणुका जाहीर व्हायच्या आहेत, त्यामुळे एकदा निवडणुका जाहीर झाल्यानंतर या संदर्भातला योग्य तो निर्णय आदरणीय उद्धवजी आणि आदरणीय पवार साहेब घेतील असं मला वाटतं. खंडाळा पाहिजे? येस, तो मस्त आहे विषय.
रत्नागिरी तालुक्यातील वाटद येथे होणाऱ्या MIDC मध्ये भूमिपुत्रांची जागा परप्रांतीय कमी दरात घेऊन MIDCला विकत आहेत, असा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते बाळासाहेब माने यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केला आहे आणि चौकशीची मागणीही केली.
रत्नागिरी या मतदारसंघामध्ये औद्योगिकीकरण व्हावं म्हणून जयगडला जिंदाल उद्योग समूहाचा कारखाना सुरू आहे आणि त्या ठिकाणी भविष्यामध्ये आजूबाजूला वाटद MIDC होऊ घातली असं आम्हाला कळतं आहे आणि रीळ हा एक गाव आहे, त्या ठिकाणी MIDC होऊ घातली कळतं आहे. परंतु नेमकं त्या ठिकाणी MIDCचं भूसंपादन होत असताना नजीकच्या 5-6 महिन्यामध्ये, वर्षामध्ये खरेदी विक्रीचे व्यवहार खरे बंद असतात. परंतु माझा असा आरोप आहे, त्या ठिकाणी दिल्लीपासून, गुजरातपासून मुंबईपर्यंतचे जे गुंतवणूकदार आहेत ते दलालांच्या माध्यमातून माझ्या गोरगरीब तिथल्या सामान्य जो भूमिपुत्र आहे ह्याच्या जमिनी कमी किमतीमध्ये घेत आहेत आणि MIDCला जास्त किमतीनं विकायच्या आहेत. तर याची सुद्धा महाराष्ट्र शासनानं, महसूल विभागानं सखोल चौकशी करावी अशी माझी मागणी.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे माँ पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे माँ पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे माँ पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी माँ के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.